नमस्कार मंडळी, चला हवा येऊ द्या या लोकप्रिय कार्यक्रमाचं सूत्रसंचालन डॉक्टर निलेश साबळे यांनी केलं होतं. आता नुकतंच चला हवा येऊ द्या याचा नवा सीझन 2 प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. पहिल्या सीझनमध्ये डॉक्टर साबळे यांनी सूत्रसंचालन केलं होतं. मात्र नवीन सीझनमध्ये आपल्याला सूत्रसंचालनाच्या भूमिकेत अभिजित खांडकेकर आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्यामुळे सध्या निलेश साबळे यांची खूपच चर्चा होताना आपल्याला दिसत आहे. निलेश साबळे हे आता स्टार प्रवाहाच्या एका नवीन कार्यक्रमातून प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. तर मंडळी, पाहूया काय आहे सविस्तर माहिती. तर मंडळी, अभिनेता निलेश साबळे आपल्याला स्टार प्रवाहावरील शिट्टी वाजली रे या कार्यक्रमात दिसणार आहे. तर मंडळी, निलेश साबळे आपल्याला स्टार प्रवाहावरील शिट्टी वाजली रे या कार्यक्रमात दिसणार आहे. या कार्यक्रमाचा अंतिम भाग आपल्याला पाहायला मिळणार आहे व अंतिम भागासाठी निलेश साबळे आपल्याला सूत्रसंचालन करताना पाहायला मिळणार आहे. नुकताच स्टार प्रवाह वाहिनीने ही आनंदाची बातमी प्रेक्षकांबरोबर शेअर केली आहे. तर मंडळी, निलेश साबळे हे पहिल्यांदा स्टार प्रवाह वाहिनीवर झळकणार आहेत, त्यामुळे चाहते प्रचंड खुश झाले आहेत. तर मंडळी, तुमची याबद्दल काय प्रतिक्रिया आहे ते नक्की कमेंटमध्ये सांगा. मालिका विश्वातील अशाच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.